नमस्कार, हे आहे title News network आणि आपण पाहत आहात मराठी भाषा संवर्धनावर विशेष भर.
राज्यांबाहेरील विद्यापीठांमध्ये मराठी शिक्षण विभाग करणार.
सांस्कृतिक धोरणात राजभाषा मराठी सक्तीची करणार.
महायुती सरकारनं मराठी भाषा संवर्धनावर भर देण्याचा निर्णय घेतला आहे.
राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार त्रिभाषा सूत्र महाराष्ट्रात लागू होणार. राज्यात मराठी, हिंदी, इंग्रजी भाषा सूत्र लागू होणार.
राज्याच्या सांस्कृतिक धोरणात त्रिभाषा सूत्र लागू करण्याचं शासनाने ठरवलेलं आहे.
महायुती सरकार महाराष्ट्राच्या हिताचं सरकार.
यासाठी 25 वर्षांचा आराखडा तयार करण्याचे काम
पहा title News network, व्यासपीठ आपल्या हक्काचं.
राज्यांबाहेरील विद्यापीठांमध्ये मराठी शिक्षण विभाग करणार. महायुती सरकारनं मराठी भाषा संवर्धनावर भर देण्याचा निर्णय घेतला आहे. राज्याच्या सांस्कृतिक धोरणात त्रिभाषा सूत्र लागू करण्याचं शासनाने ठरवलेलं आहे. यासाठी 25 वर्षांचा आराखडा तयार करण्याचे काम शासनाच्या वतीने सुरू झालेलं आहे. महाराष्ट्रात मराठी राजभाषेचा वापर सक्तीचा केलाय. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार मराठी, हिंदी, इंग्रजी असे त्रिभाषा सूत्र महाराष्ट्रात आता लागू होईल. यासाठी शासनाने विविध प्रकारच्या समित्या नेमल्या आहेत. त्यांच्या अहवालानंतर आढावा घेऊन शासन पुढील कारवाई करणार आहे. देशातील विद्यापीठांमध्ये मराठी शिक्षण विभाग सुरू करण्याचा विचार सुरू आहे.